सोलापूर शहर गुन्हे शाखेनं उत्तर तहसील कार्यालयातून वाळूनं भरलेला टेम्पो चोरणाऱ्यास मोठ्या शिताफीनं पकडलं.
दिनांक तीस मार्च रोजी रात्री साडेदहाच्या सुमारास अवैधरित्या वाळू वाहतूक करणारा टाटा कंपनीचा टेम्पो एम एच बारा आर शहाऐंशी शहात्तर हा भरारी पथकानं पकडला होता. हा टेम्पो पुढील कारवाईसाठी उत्तर सोलापूर तहसील कार्यालयाच्या आवारात लावण्यात आला होता. मात्र दिनांक एकतीस मार्च रोजी सकाळी हा वाळूनं भरलेला टेम्पो कुणीतरी अज्ञात चोरट्यानं चोरल्याचं निदर्शनास आल्यानं मंडल अधिकारी उत्तर तहसील कार्यालय यांच्या तक्रारीवरून सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर शहर गुन्हे शाखेच्या पथकानं टेम्पो चोरीला गेलेल्या परिसरातील सी सी टी व्ही कॅमेऱ्यांची पडताळणी करून सचिन दयानंद शिंदे वय अठ्ठावीस, राहणार टाकळी, तालुका दक्षिण सोलापूर याला वाळून भरलेल्या टेम्पोसह ताब्यात घेतलं. त्याची सखोल चौकशी केली असता अनिल भनमाने राहणार समशापूर, पोस्ट नंदूर, तालुका दक्षिण सोलापूर याच्या सांगण्यावरून टेम्पो चोरल्याची कबुली त्यानं दिली. त्याच्या ताब्यातून वाळून भरलेला एक लाख बारा हजार रुपये किमतीचा टेम्पो हस्तगत करण्यात आला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख, पोलीस अंमलदार दिलीप किर्दक, बापू साठे, भारत पाटील, सुभाष मुंडे, सैपन सय्यद, वसीम शेख, सतीश काटे, सायबर पोलीस ठाण्याकडील अविनाश पाटील, प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड यांनी बजावली.